राज्यात एकीकडे अनेक जिल्ह्यांमध्ये उन्हाचा तडाखा बसत असताना अनेक ठिकाणी अवकाळी वादळी पावसाने हजेरी लावत सर्वांच्या चिंता वाढवल्या आहेत. सिन्नर तालुक्यात देखील रविवार दिनांक नऊ एप्रिल रोजी सायंकाळी अवकाळी पावसाने व वादळी वाऱ्याने अनेक शेतकऱ्यांसह नायगाव घाटातील देशवंडी शिवारातील एका आदिवासी कुटुंबाचे मोठे नुकसान केले. वादळी वाऱ्याने तर येथील बाजीराव पवार यांच्या राहत्या घरासह सर्व चीज वस्तूंचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने राहायचे कुठे, खायचे काय असा प्रश्न निर्माण झालाय. ऐन उन्हाळ्यात रविवार दिनांक नऊ एप्रिल रोजी तालुक्यावर वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने कहर केला. दिवसभर उन्हाच्या झळांनी त्रस्त झालेल्या नागरिकांना सायंकाळी सातच्या सुमारास वादळी वाऱ्याचा सामना करावा लागला. त्यानंतर जोरदार अवकाळी पावसाने तर थैमान घातले. देशवंडी शिवारात नायगाव घाटाच्या पायथ्याशी वास्तव्यास असलेले बाजीराव पवार यांच्या कुटुंबावर वादळी वाऱ्याने व अवकाळी पावसाने आपले रौद्र रूप दाखवून होत्याचे नव्हते केले. सायंकाळी बाजीराव पवार हे आपल्या पत्नी व दोन मुलांसह पाऊस येतो म्हणून घरातच होते. अचानक वादळ सुटले आणि घराचे पत्रे उडायला सुरुवात झाली. पाऊस जोरदार सुरू असल्याने मदतीसाठी त्यांना कुणालाही बोलावता आले नाही. घराची भिंतही पडली. पावसाचे पाणी घरात आल्याने सर्व चीज वस्तू धान्य भिजून गेले. यात त्यांच्या घराचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याने रात्र त्यांना जागून काढावी लागली. सकाळी या भयान परिस्थितीची पाहणी मापरवाडी माळेगाव ग्रुप ग्रामपंचायतीचे सदस्य प्रमोद पवार यांनी पाहणी करत झालेल्या नुकसानीबाबत चिंता व्यक्त केली. यावेळी बाळासाहेब पवार यांच्या आदिवासी कुटुंबाने झालेल्या नुकसानीबाबत शासन दरबारातून मदत अथवा सामाजिक संस्थांकडून मदतीची अपेक्षा व्यक्त केली. या न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
माझं नाव विशाल बाजीराव पवार. मी अ, देशवंडी नायगाव घाटात राहतो. माझे व- वडील बाजीराव रामभाऊ पवार. तर काल साडेसात आठच्या सुमारास एक चक्रीवादळासारखा पाऊस आला आणि आमचं पूर्णपणे घर उद्ध्वस्त झालं इथं. तर आम्ही आदिवासी समाजातील क गरीब माणसं आहोत आणि आमच्यासाठी काही मार्ग नाही आता काही करण्यासाठी. जर सापडला तर आम्ही त्या पद्धतीनं प्रयत्न करू पुढं. तर सहकार्य असेल कोणाचं तर करा मग.
मी प्रमोद पुनाजी पवार, ग्रामपंचायत माळेगाव मापरवाडी सदस्य आहे. तरी मला भावाने फोन केला तर मी त सकाळी स लवकर म्हणजे आठ वाजता आलो. तसंच मला असं पाहून वाटलं का एकदम म्हणजे आदिवासी वंचित आणि बाजीराव रामभाऊ पवार यांचं घर एकदम उद्ध्वस्त झालेलं आहे इथं. का कोणीच असं म्हणजे आम्हाला माहीत नव्हतं का हे पावसाचं वातावरण कसं होईन काय होईन, पण एक का अचानक का मोसमी चक्रवादळ येऊन इथं घर उद्ध्वस्त झालेलं आहे. तसंच आमची माझी पुतणी अश्विनी बाजीराव पवार हिला पूर्ण दगड पडलेले तिच्या अंगावर, तसंच तिच्या मुकामारा बी लागलेला आहे. पण ती आम्ही कसं आता उभं राहून ती संग बोलतोय, तसंच हां
माईक जवळ धरा, माईक जवळ धरा असं तोंड.
तसं आम्ही बोलतोय. तसंच अन अनेक प्रकारचं अन्नदानाचं नुकसान किंवा घराचे नुकसान आणि गाडी वगैरे भरपूर असं त्यांनी काम करून समजा प्रत्येक कामाला असूनही त्यांनी आज बंगले किंवा इमारत बांधले असं, पण त्यांची खायची वंचित आहे. आदिवासींना कोणी लक्ष देत नाही, काही देत नाही. तसंच त्या प्रकारच्या असं आम्ही दिसतंय का आम्हाला सुद्धा रडू येतंय काय गोष्टी का आजी पंचायत काय नसताना हे अचानक दुर्मिळपणाने मोसम हवामान असून हे उद्ध्वस्त झालेलं आहे घर. तसेच ज का आज ते अचानक हे घर हवेत लागून गेलंय, पडलंय. त्या गोष्टीनं सर ग्रामपंचायत, तलाठी, सर्कल, आमदार, खासदार जे कोणी आपले सहकार्य करणारे असतील ह्या आदिवासींना न्याय द्यावा आणि कुठेतरी त्यांचा मोलाचा वाटा द्यावा.
बाजीराव रामभाऊ पवार, इथं देशवंडी शिवारात राहतो, घाटमाळ्यात. अ, अचानक साडेसात ते आठच्या दरम्यानमध्ये चक्रीवादळ पाऊस झाल्यानंतर व घराचे नुकसान झाले, घर उडून गेले वाऱ्यानं. मी एक मुलं बाळ आहे माझ्यावाली, अश्विनीबाई विशाल आणि लहानूबाई बाजीराव पवार.
आणि मुलं बाळ बा अन्नधान्याचे नुकसान झालं,
आम्ही एवढे बीत घरामध्ये पत्रे आमच्या बोकांडी पडले असते, आम्हाला मुक्का मार लागला का हातापायाला दुखापत झाली का बा सहकार्य करावं ग्रामपंचायतीनं किंवा सरपंच, तलाठी
दुखापत झाली, दुखापत झाली आणि आवरा घाबरू नका.
व आम्हाला सहकार्य करावं का काहीतरी याच्यातून मार्ग मि मिळावा.
मी लानूबाई बाजीराव पवार. रात्री इकडं एवढं पाऊस झाला, चक्रीवादळ सुटलं, सगळं झालं, तर आम्हाला लपायला जागा नव्हती. आम्ही घरामध्ये लपलो. पत्र्याचं घर आहे आमचं मातीचं. घरात लपलो तर मागूनच प वारं घुसलं, तर सगळं आम्ही घरातच दबून गेलो.
पत्रे उलटे
पत्र्यामध्ये काही दगडं पडले आमच्या बोकंडी. आणि मग तिडून मग आम्ही कसं तरी एकमेकाला ओढलं. आम्ही चौघंजणं होतो घरामध्ये.
माझ्या पोरीचे बघ
माझ्या पुरीच्या बोकंडी दगडं पडले, सगळं झालं. मग आम्ही एकमेकाला ओढलं कसं तरी था एका साठीला झालो. कपडे नाही घालायला आम्हाला, भिजून गेलो. दाणे दुणे आमचे होते थोडेफार, ते भिजून गेलं, पीठ सगळं भिजून गेलं. <clears throat> आम्हाला आता खा प्यायला काही नाही.
माईक लक्ष दे थोडं.
हां, आम्ही हातावरचे आम्ही राहतो इकडं. घर पडून गेलं, आमच्यामध्ये ऐपत नाही, काय नाही.
हां, घर बांधण्याची तर आमची ऐपत नाही.
घर बांधण्याची ऐपत नाही आमच्यामध्ये. आता कोणातरी आम्हाला मदत केली तर आहे, नाही तर मग असंच आमचं घर आणि दार, आम्हाला काय कोणाचा आसरा नाही, काय नाही.
शासनाची मदत झाली पाहिजे आम्हाला.
शासनाचं मदत झाले पाहिजे आम्हाला, नाही तर आमचे असेच घरदारं राहून जातील.
आम्ही गरीब आदिवासी कुटुंबातले.
मग आम्ही गरीब आदिवासी कुटुंबातले, आम्ही भिले समाज आमच्यावाला. आम्हाला मदत करा कोणीतरी.